चला, किती वाजले? साडे दहा. आवरायचं म्हणलं की लवकरच आवरायचं होय आहे. पडू नको शुभ्रा. किचन आपलं झालंय आवरून, तुम्हाला सगळ्यांना माहिती, तरी परत एकदा व्हिडिओ दाखवती. आणि रविवारी रविवारी सकाळनं सगळं एकदा झाडून पुसून घ्यायचं होय, मग झालंच. शुभ्रा खेळती पाण्यात. पुसायचं म्हणलं का नाही हो का, दरवाजे सुधून नाही ठेवला. तर इकडल्या घरातला दरवाजा आणि फॅन राहिलाय, तेवढं दोन पुसलं की झालं. आणि इकडलं पुसलंय सगळं, बेड पुसला, सोफा पण पुसलाय, कोपरं त्याचं, खिडकी पुसली, कपाट पुसलं, फॅन पुसला. फॅन पण तुम्हाला दाखवते बंद करून थांबा कसा निघलाय चकाचक. चला तर बघा कसं वाटतंय, पेवर फाटलाय हे घरातला. तुम्हाला ग रूम दाखवते माझी. ही सगळं परत झाडून झटकून टोपली बॉक्स सगळं वर परत ना ठेवलं मी. आता तिथलं वरचं सगळ्या चपला होत्या तिथं ती काढल्या. शुभ्राचा वॉकर आहे तर शुभ्रा म्हणत होती वॉकर देईन. काच कपाट बा कसं निघले. माझं कपाट बऱ्याच जणांना खूप आवडतं, मला पण खूप आवडतं. पण हे काय होतंय, गुत्तंय असं, ढकलं नाही, पार रेटळून ढकलावं लागतंय. आणि त्याने हो का असं भेलं निघलं ते त्याचं गासलंय हो का असं. तर हे नीट करून घ्यायचंय, कधी होतंय काय माहिती. असं कपाट आहे छानपैकी. आंघोळ करायची मला अजून. अगोदर म्हणलं घर पुसून धुरळा बसतो. आणि हो का ही पुसून घेतले तरी पायाचं निघा नाही, पाय देऊन उभा राहिलेलं. सोफा काळा काळा असल्यामुळे लय घाण होतो, धूळ त्याच्यावर लगेच बसती, पांढरं होतं.
पडशील बरं का तिथं ओलं केलं तो.
शुभ्रा ओलं करू नको, थांब मी आली. आणि बाहेरलं पण सगळं टीव्ही पुसला, कूलर पुसला, टेबल पुसला, कपाट तीच पुसलं. ही सांदी आहे का कपाट बेडच्या हो का, ही सुद्धा पुसल्या, तर ह्याच्यावर पण धूळ होती. आणि ए घरात आण नको शुभ्रा. हिकडलं कपाट पण सगळं पुसले. आणि ह्या कपाटाच्या सांदी तुम्हाला तर फरक दाखवते हो का, ही पण पुसले ते. आणि हो का न पुसलेली पण तुम्हाला दाखवते हो का. ही आहे ना एक लाईन हो का, ही ही धुळीची आहे. ही ह्यात हिथं बसतोय हात, पण हिथं असा हात बसा नाही असा पुसायचं म्हणल्यावरती. धुळीची कशी वाटती. आणि ही सगळं पुसल्यात इथं छान असं मस्तपैकी रूम. ही इकडं शुभ्राचं कपाट लावलं, शुभ्राचे सगळे कपडे लावली, चैनी बिघडल्यात त्याच्या नीट करायच्या ते. हो का कसा सगळा चकाचक फॅन पुसून घेतला. आता फक्त पलीकडल्या घरातला फॅन आणि हे राहिले, काय म्हणतात त्याला, फॅनन. आणि ते म्हणतात ही असं रूममध्ये इकडलं आईचं कपाट आहे, इथं असं ओपनच होतं आधी. इकडं शुभ्राचं आणि तिकडं आईचं असं कपाट आहे तिकडून. चला तर झालं पुसायचं, झालं आवरायचं. तर बाहेरचं पुसायचं पण आई म्हणल्या नको दोन दिवस पुसू. दोन दिवस म्हणजे उफ, आज शुक्रवार आहे, उद्या शनिवार, परवा दिवशी रविवारी घ्यायचं पुसून झाडून. चला घर आवरलं. शुभ्रा आण नको इकडं. हो का तो माणसांचं असं असतं घासणं म्हणजे डायरेक्ट फेसच. फसा फसा लाईट लावल्यावरती कसं दिसतंय. सगळीकडं फेस केलाय. आणि आता मग आणि धुवून काढायचे चकाचक. पाणी भरलंय, घासून घेतलं, निरमा टाकला, फिनेलचं पाणी टाकलं. नका शुभ्रा का ग शुभ्रा टाकू नको. तर घेतात आवरून. चला तुम्ही म्हणता काय चाललंय. थांबा थांबा, कॅमेरा पुसती, वल्या ह्याने पुसलाय पण काय. हा आ हो घेता हो घेता ह्याच्यावर, हो हो ह्याच्यावर अजून देते तुला. तुम्ही म्हणता काय तर अख्खं अंग वल्ल झालंय. आंघोळ केली मी, कपडे धुवून टाकली आणि परत वली झाली. नसती केली पण म्हणलं अगोदर करावं. आणि इथं चाललंय असं. निरम्याचा तर अख्खा डबा संपत आला. तुम्हाला कपडे दाखवतात. ही दोन वाकळा खराब झाल्यात ती फेकून द्यायच्यात. दोन पांघरायची धुवायच्यात, या एक तिथं काळ्या राखायचं त्या दोन धुवायच्या राहिल्या इथं. भांडी झाडून सगळं दावलं तुम्हाला, धुणं काय दावलं नाही म्हणून आता आज घातले वाळायला. तेव्हा वाकळा अजून वाळाय जागा. असं सगळीकडं धुणं धुवून वाळायला घातलं, इकडं काय तिकडं काय. आता बर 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 शुभ्राचा हा ना ना आईन मी धुतूया. आपा गयांना औषध फवारते ते गुचिड झालात म्हणून. तुम्ही म्हणता ना औषध कशाचं काय. आणि शुभ्रा सकाळ सकाळ आंघोळ करून फ्रेश होऊन बसली आहे. होय काय करती तू? पापडी खाती का? पापडी पापडी. चला तर असू द्या, घेतो धुवून. पाणी आलंय आता, नळी लावून चाललंय. ह्याच्यात तळ्यात काय आमच्या पाणी नाही. ह्यात सोडायचंय का हो? मग मग हे कुठे सोडायचंय पाणी? अरे देवा.
कसं काय करावं ती नळीच राहील.
आणि हातात काय? ही हातात काय काय आहे? खाती का? खा. डाळिंब आणून दिल्यात इथं त्या दादाने दिल्यात आणि हाय दोन दिल्यात इथं बारकी बारकी, ही एक आणि ती एक शुभ्रासाठी. शुभ्राला खूप डाळिंब आवडतं. हाय शुभ्रा, तुला खूप आवडतं ना?
चला, वाकळा वगैरे आपल्या धुवून झाल्या. कपडे जी होती बादलीभर ती धुवून वाळाय घातली. तरी लसणाची साडी राहिलीच. काल लसणाची साडी काढून दुसरी बांधली. आणि आता लसणाचा सीझन म्हणजे हीच आहे, आता लावायचं आणि दुसरं यायचं. तर लसूण भरपूर आहे, ज्यांना कोणाला एकान दोन किलो पाहिजे असेल तर माझ्याकडे आहे लावायला किंवा खायला पाहिजे असलं तर, कारण की हा मला संपवायचाच आहे. आता दुसरा आल्यावर मग तो नवीन लावा लागतो ना, म्हणजे नवीन घरात ठेवायचं म्हणल्यावर मग जुना काय उपयोगाचा, म्हणून मग विकून टाकायचा, असं चाललं. तर असू द्या. अगं तसं नाही खाल बा, असं सोलायचं असं एक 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 एक. आणि काल तुम्ही बघितलं वसरीला फेस केलेला दावला होता मी. वसरी सगळी धुवून हो का चकाचक ती ही होतं ना, ती पण सगळं काढून स्वच्छ धुवून ठेवलं मस्तपैकी. हा हो हो किती पडले. तर चाललंय, आई आहेत त्या घरात, तोवर म्हणलं मस्तपैकी व्हिडिओ काढा. त्यांचं चाललंय मेहंदी लावायचं डोक्याला, केस पिकल्यावर मेहंदी सगळी लावतातच. आणि सगळं आवरलेलं तुम्हाला एकदा मी दाखवती. कपडे वाकळा वाळा नाहीत. काल वाईस ऊन पडलं, पण काल बारा नंतर न ऊन पडलं होतं. हो का सगळे नेले. हा आजीला दा, तुला काय येतं? हम्म शुभ्रा म्हणली ताट दी ग, म्हणून तिला ताट द्यायला आली. काजू बदाम आणलेत मी त्या दिवशी, मला मस्त असा शिरा करायचा आहे, गरा पण आणलाय, कारण की धर नाचू नको. भांडी वगैरे आपली घासून झाली. हा का दुधाचं पातेलं तेवढं राहिले, ती पण घासायचं. आणि झालं आता सगळं आवरून झालं, काहीच नाही राहिलं. पांघरायचे ब्लँकेट तेवढं बेडमध्ये आहेत एक दोन, त्याचं काय चार पाच आहेत, पण ती आता सवडीवर. होय शुभ्रा आलती की व्हिडिओ काढाय तुमचा?
हम्म. हम्म.
हम्म
आज तिकडे इथं बघा मेहंदी लावायची चालली आहे.
<laughs> तर इथं बघा मेहंदी लावायची चालली म्हणती. तर मी ती व्हिडिओ सोडून तिला लावा आता नादी, त्यांचं होत तर थांबावंच लागल. का हसती होय ग? तसं नाही खा बा, एक एक बी. आणि तुम्हाला सीताफळ काल दुसरा एक इन्स्टा व्हिडिओ टाकलाय, पण बघा किती गमेल बरं सापडलं का मस्त अशी. असा पिवळा डोळा पडला ना मग सीताफळ तोडलं ना मग पिकतं. असे डोळं पडल्यावरती, डोळं जर पडलेलं नसेल तर ही एक मोठं मोठं लय भारी, पण ह्याला हो का हिथं आहे थोडं थोडं, पण बघू असे मोठं मोठं हा का हा का असं असं लागतं. तर असं द्या आणल्या तोडून, काल झाडावर झाडावर चढून पत्र्यावर चढून काढले होतं. पेरू तर ह्या वर्षी पण किडकं चांगलं दोन तीन गवलं होतं, पण पेरू किडकंच गवलं.
इथं एक आहे, त्याला ना बिळकं पडते ती का म्हणून काय माहीत पेरूला किडकच. तर मस्त ताजे ताजे पेरू, ताजे ताजे सीताफळं खायला. गुलाबांचं तर काय सांगूच नका, गुलाब बहरून गेल्यात चांगलं, एक पंधरा वीस दिवस नाही, चांगलं महिना झालं मस्तपैकी. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि बाय बाय सगळ्यांना. तोडू नको, तोडू नको. आता माळ माळ ही करायची म्हणल्यावर देवाला गुलाबाची माळ करायची मस्तपैकी, एक छान अशी मस्तपैकी गुलाब तोडून. झेंडूच्या पानाची असती, तुळशीच्या मंजुळाची, तुळशीच्या पानाची, खायच्या पानाची, गुलाबांची, झेंडू, तरवाड, असं भरपूर फुलं मान आहे फुलांचा वगैरे. तर त्याचा करायचा करायची माळ छान अशी. तर झाली. उद्या बैलपोळा आहे आमच्या इकडला, आ म्हणून आज सगळं हो का सगळ्यांनी धुतले. तिथं पण तो का ती आजी राहते ना, तो का त्यांनी धुवून टाकले. तिकडं पण प्रिया ताईन ती आहे तर त्यांनी पण धुवून टाकले. सगळ्यांनी कपडे वगैरे सगळं चकाचक धुवून आवरून घेतले. कुणाकुणाचा दसरा काढायचा झालाय मला कमेंट करून सांगा. आणि दसरा ह्याला ना दसरा काढणं असं म्हणतात, कारण की घट झाल्यावरती दसरा असतो ना म्हणून. तर बाय. हाय, चला तू म्हणता तर भांड्याचा पळा राहिले घासायचा. तर मला मी आज आहे पोळा आमच्या इकडला, नैवेद्य वगैरे हो का मस्त अशा पोळ्या केल्यात छान अशा पुरणाच्या. आणि इकडं गुळवणी, आमटी आणि इकडं भात केलता. आणि भांडी बघा, खरकाटी भांडी इतकीच पडल्यात. तर तुम्ही म्हणसाल आता चारचा चार वाजता स्वयंपाक असतो, अजून असा पसारा पडलाय सगळा झाडायचा पुसायचा. वाकळा आणल्या आईंनी काढून घड्या घालून सगळ्या होत्या तिथं ठुल्या, आज पण वाळाय टाकल्या होत्या. शुभ्रा, ए शुभ्रा ये इकडं. आणि सीताफळ तुम्ही म्हणसाल तर घरामागं झाड आहे, तुम्हाला मी दाखवते. इथं आहे तुम्हाला कॅमेरा दिसतंय का? हे घरामागचं मोठं झाड आहे ना, ह्याला सीताफळ येतात. आणि ही सीताफळ आम्ही तोडून आणतो. काल आणली होती, आज आणली होती. गम्याला कमीच होत नाही, दोन तीन खाल्ली की दोन तीन गावत्यात. तासभर पिकल्यात का नाही, जेवढी पिकलेली होती ना तेवढी सगळी खाल्ली आम्ही. आणि पाखरांनी पण दोन तीन झाडाला खाल्ल्यात इथं. तर झालं आता आज आज बैलपोळा होता, पोळ्या वगैरे केल्या, सगळं झालं आवरून. शुभ्रा काय करती?
काठी घेतली वे. जेवली का तू? जेवली का? काठी खेळती वय. पोळी खाल्ली का? पुराणच खात होत, पुराणच खात होती ना तू? नाही वे. नाही नाही खाल्ल्या बाळानी. सीताफळ खात या आणि अजून पुराण जे नाही ते दोन तीन दोन तीन घास साखर खातय. है काय करती तू?
अगं संपले साखर.
संपली साखर खाऊन खाऊन शुभ्राने. संपली ना?
संपली.
संपली. चला चहा प्यायचा का तुला?
पैसा.
चहा प्यायचा आहे आमच्या शुभ्राला, मस्तपैकी चहा करायचा आहे.
त्या पापड.
चहा पापड?
त्या पापड.
पापड वय.
पाप
चहा आणि पापड नसतेत खात बाळा, पापड तळून खायचे असतात भाकरीवर, कालवणावर आणि ह्याच्यावर. हा पापडा डब्यात तळलेल्या दावायच्या राहिल्या ती म्हणत असेल पापड्या पापड्या भजी मस्तपैकी सगळं असतं नैवेद्याला.
पापू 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 पापू.
आणि आता आणि आज ही केले शर्ट सोडल्या ते शर्ट रोजच सोडते मी थोड्या वेळ थोड्या वेळ. आज आईने बांधल्यात लांबतीने आणि कोंबड्या सोडल्यात.
डिगड्या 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 फाट डिगड्या डिगड्या फाट डिगड्या
कोंबड्या दोन तीन दिवसात ना सोडल्यात आज, कारण की लय पळतात कुठं पण जात्यात. उदा आलाय आमच्या इथं ती मग कोंबड्याचं भीती वाटते म्हणून मग हम्म तर असू द्या म्हणलं. ती गेलेत कामावरती, यायला त्यांना नऊ किंवा दहा वाजतात, त्याच्यामुळं आपलं आवरून व्हिडिओ आहे दोन तीन दिवसाचं काढलेलं, ती काय ही काय मिळून सगळा छान असा सोडून यावा म्हणून आता मी बसली.
हाड हाड
तर जाते आता सोडून येते व्हिडिओला. पण चार्जिंग नाही, थोडीशी चार्जिंग करावं म्हणलं, चार्जिंग करून तोपर्यंत चहा करते. तर असू द्या, किती वाजल्यात? साडेपाच वाजले. चहा करते, चहा पिते, तोपर्यंत मोबाईल चार्जिंग होईल, मग व्हिडिओ सोडून येते. आणि मग नंतर न पाळाभर तेवढी भांडी घासून झाडून घ्यायचं. स्वयंपाक आता काय पोळ्याचा बनवलेला आहेच. कुणा कोणाच्या इकडला मला त्या दिवशी एका ताईंचं कमेंट आलती की ताई आमच्या इकडचा पण पोळा रविवारीचा असतो, तर आमच्या इकडला आता असतो. कुणाकोणाचा म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं असते, तो जसं असते आणि तसं असते. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. शुभ्रा बाय कशी काम करती या? काय करती शुभ्रा? हम्म काय येतो या? झाडून काढती ना मग? झाडून काढती या. घर वगैरे सगळं चकाचक झालंय आपलं, आवरलं दोन तीन दिवसात ती. आता ह्याच ह्या घरात गुदमाला घालते झाड. आ आली का? कशाला आली? बर बर ये.
भांडी घासून घेते मी आणि झाडून काढते. बाकीचं सगळं आवरून ठेवलं, तेवढंच राहिले. पण अगोदर अंधार पडायच्या आधी व्हिडिओचं म्हणलं काढावा. तर असू द्या, उद्या आहे घटस्थापना. कुणाकुणाच्या इकडं, आमच्या इकडं घट बसवतात आणि त्या घटाला माळा तुम्हाला उद्या दाखवला जाईल व्हिडिओत. तसं प्र दुसरीकडं नको बाळा हाताला लागते. तसं दुसरीकडं गरबा खेळतात, कलर असतात नऊ कलर. उद्या उद्याचा कलर पांढरा आहे, ती पांढरा कलर घालून जातात गरबा वगैरे खेळायला संध्याकाळनं. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.